नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सकाळी सकाळी पाण्याची मोटर चालू करण्यासाठी मी आलो होतो. माझ्या पाठीमागं बघू शकता कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि मला असं वाटलं की आपल्या महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, त्यांचं थोडंसं कौतुक करावं, त्यांना धन्यवाद द्यावे की महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याची दहशत आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत, अनेक लहान लहान मुलांचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. खऱ्या अर्थानं त्या आईला काय वाटलं असेल हो, की तिचं छोटंसं लहान बाळ, त्याने अजून विश्वसुद्धा पाहिलं नाही आणि ते बाळसुद्धा त्या बिबट्याने नेलं. 70-75 वर्षाची आमची आजी असेल, आई असेल, म्हणजे तिला मुलं असतील, नातवंड असतील, की कशा पद्धतीने आपण ते फोटो वगैरे पाहिलं तर आपलं काळीज पिळवटून जातं. आणि म्हणून महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत गणेश नाईक साहेब, त्यांनी अत्यंत सुंदर प्रकारचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी असं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरंच त्यांची जी बुद्धिमत्ता आहे ना ती फार सुंदर आहे आणि फार अप्रतिम आहे की त्यांनी म्हटले की बिबट्या 4 लोकांना खाणार आहे, मग ते 25-25 1 कोटी आपल्याला त्या ठिकाणी खर्च येणार आहे, ते 1 कोटीचे शेळ्या मेंढ्या घेऊ आणि ते रानामध्ये सोडून देऊ, म्हणजे बिबट्या येईल आणि खाईल, म्हणजे आपला प्रश्न जो आहे तो म्हणजे असा कायमस्वरूपी सुटून जाईल. तर मला असं वाटतं की आपल्या सर्वांचं हे भाग्य आहे की बा आपल्याला एवढे महाराष्ट्राचे असे वनमंत्री मिळाले की ज्यांनी खूप चांगल्या प्रकारचं उपाययोजना ते करत आहे, सांगितलेलं आहे. खरंच आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्या सर्वांचं एक भाग्य आहे आपल्या महाराष्ट्राला असे वनमंत्री मिळाले. तर मला असं म्हणायचं आहे की एखादा माणूस मंत्री असेल, जबाबदार व्यक्ती जर बालिश जर असेल आणि त्याने जर अशा पद्धतीच्या, म्हणजे बालिश म्हणायचं आता हे अतिबालिशपणाचंच लक्षण झालं, तर मला असं वाटतं की नाही हा प्रश्न सुटू शकत आणि लोकांचे प्राण देखील वाचू शकत नाही. अशा बालिश बुद्धीची लोक जर प्रशासनामध्ये असतील आणि ते जर मंत्री असतील, आज आपल्या काय भावना काय आहेत, इथं शेतामध्ये रोज पाणीची मोटर चालू करण्यासाठी येत असताना भीती वाटते, एवढी थंडी पडलेली आहे, हाताची बोटं अशी आखडून जातात आणि त्याच्यामध्ये बिबट्याची दहशत, रोज असं मरण यातना शेतकरी सहन करत आहे. महाराष्ट्र हैराण झालेला आहे या बिबट्यामुळं आणि एवढी दहशत असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना, अरे छत्रपती शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला, अनेक मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं, कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, इतक्या भयानक परिस्थितीमध्ये स्वराज्य उभं राहिलं आणि महाराष्ट्रामध्ये एक मंत्री अशा पद्धतीचं अगदी बोलत आहे, म्हणजे मला असं वाटतं आता पायामध्ये माझ्या काही नाही, मारून घ्यावा का काही स्वतःला, असं या ठिकाणी मला झालेलं आहे. आणि म्हणून.